So hey guys, welcome back to my channel. तर तुम्ही कसे आहात? मी तर खूप जास्त मस्त आहे आणि थोडीशी भूकसुद्धा लागलेली आहे. तर ठीक आहे, त्या गोष्टीला इग्नोर करूया. मी तुम्हाला भुकेचं ते ते नंतर सांगते. आता सगळ्यात अगोदर सांगते की आज आहे श्रावण सोमवारचा लास्ट सोमवार, म्हणजे की पाचवा सोमवार आणि आज बैलपोळासुद्धा आहे. तर आता तुम्हाला वाटत असेल किती वाजलेले आहेत, तर मी सांगू का तुम्हाला की माझा ब्लॉग मी कितीला चालू केलेला आहे? रात्रीचे 7:30 वाजलेत. तुम्हाला असं वाटत असेल अजून एकदा की हिनं 7:30 वाजता काय दाखवणार आहे ब्लॉगमध्ये, आता तर दिवस संपत आलेला आहे. तर आता दिवस संपत आलेला नाही आहे, तुम्हाला अजून दाखवण्यासारखं खूप काही राहिलेलं आहे. तर आता आहे म्हणजे मी आत्ता दुकानातून आलेली आहे. थोडंसं घसाला प्रॉब्लेम होतं म्हणून दिवसभर बनवले नाही, पण आत्ता बनवलेलं आहे, कारण की आत्ता मला सोडायचा आहे श्रावण सोमवारचा लाट सोमवारचा उपवास. तर आज उपवासामध्ये काय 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 छान छान जेवायला आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. प्लस गाईज तुम्हाला म्हणजे मी रात्री अभिषेकचा दाखवायचा विचार केला होता, पण मी म्हणलं की ते तुम्हाला अगोदर दाखवलेलं आहे, तर ते दाखवून मी तुम्हाला वापस का बोर करू. तर मी विचार केला की अजून काय दाखवता येईल नवीन. तर मला लक्षात आलं आमच्या जो तळ्यातला महादेवाचं मंदिर जे आहे ते तर दर सोमवारी होते आरती, पण आज लास्ट सोमवार आहे, तर आज काहीतरी स्पेशल व्हायला पाहिजे. आणि मी तुम्हाला कधी आरतीचा ब्लॉगसुद्धा नाही दाखवला, तर मी विचार केलेला आहे की का तुम्हाला म्हणजे अभिषेकचा दाखवून दाखवून वापस का बोर करावं, म्हणून मी विचार केला की रात्रीचा अभिषेक न दाखवता आज मी तुम्हाला दाखवणार आहे रात्रीची आरती. आणि आमच्या म्हणजे तळ्याच्या महादेवामध्ये तर मंदिराला एवढं सुंदर सजवतात, तुम्हाला बघून मनमोहक दृश्य. आज मला जरा फंबल व्हायला लागले, ॲडजस्ट करून घ्या, कारण की मी एवढे रिटेक घेतलेले आहेत की तुम्हाला मी सांगू शकत नाही. तर एवढं छान दृश्य बघायला भेटणार आहे. आम्ही आरती करायला जाणार आहोत. तर आता बघू काय काय होतंय आरतीमध्ये आणि काय काय होतंय. तर आता आई बनवत आहे गरम गरम चपाती आणि आता काय काय जेवायला आहे बघूया. तरी मला अर्धवट मेन्यू माहिती आहे, पण मी तुम्हाला अर्धवट कशाला दाखवू, जेवण करताना मी पूर्णच दाखवते. तर चला मग चालू करूया आता. म्हणजे उशिरा तर उशिरा, पण तुम्हाला इंटरेस्टिंग वाटला पाहिजे का नाही म्हणून. आणि मी दिवसापासून चालू केलं असतं, पण मी नॉर्मल दुकानात ते जाऊन बसले होते, तुम्हाला दाखवून तरी काय करू तुम्ही सांगा मला. म्हणून मग मी विचार केला की जेवढं जेवढं इंटरेस्टिंग पार्ट आहे तेवढंच दाखवावं, म्हणजे तुम्हाला पण इंटरेस्ट येईल व्हिडिओ बघायला. तर चला मग आता वेळ कशाला बघतोय, आता जाऊया आपण जेवण करायला, कारण की आता 7:30 वाजलेत. आपल्याकडे आहे 1 घंटा, 8:30ला असते आहे महादेव म्हणजे तळ्यातल्या महादेवाची आरती. जरी लातूरचे त्यांना माहिती असेल. आणि ते म्हणजे मंदिर जे आहे ते इतकं प्रशस्त आणि इतकं म्हणजे मशहूर आहे ना की त्या मंदिरामध्ये खूप लांबून लांबून लोक येतात. लातूरचेच पण 5 नंबरला राहणारे, 12 नंबरला राहणारे, खूप लांबून लांबून लोक येतात दर्शनासाठी. आणि त्यांची जशी भक्ती आहे तशी सगळ्यांची पण भक्ती असेल. तर चला मग चालू करूया आपण. आता आपण आई बनवत आहे गरम गरम चपाती. तर आपण आईला विचारूया की मेन्यू मध्ये काय काय आहे, काय काय आहे मेन्यू मध्ये आज?
भाजी चपाती.
भाजी चपातीमध्ये काय काय केलेलं आहे?
शिमला मिरचीची भाजी, भेंडीची भाजी, मुळ्याची भाजी
आणि भात, वरण, चपाती. अजून स्वीट डिश मध्ये काय तर असेल ना?
नाही, स्वीट केलं.
तर गाईज, आमच्या आईनं स्वीट केली नाही तरी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे की मी प्रयत्न करणार हे आहे की म्हणजे काहीतरी स्वीट अरेंजमेंट करते गाईज, कारण की आज लास्ट सोमवार आहे आणि आज लास्ट सोमवारी आम्हाला करायचं आहे. थांबा, मी काहीतरी ॲडजस्ट करते आणि मी तुम्हाला दाखवते की स्वीटमध्ये मी काय बनवणार आहे. थांबा थांबा, तुम्ही डिसअपॉइंट होऊ नका, मी तुम्हाला दाखवते. मी काहीतरी गोड बनवते माझ्या या हातानं, नाहीतर मी माझ्या पायानं जाऊन दुकानातून आणते. थांबा जरा, दाखवते मी तुम्हाला. तर गाईज, तुमची मास्टर शेफ Rutika <laughs> मजा करत आहे. तर आता मी तयारी केलेली आहे शिऱ्याची. तर आता आपण बघूया कसं कसं करते. चला, तर एवढंच थोडंसं बनवणार आहे. ह्याच्यात आहे तूप, रवा, थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि दूध आणि हा चमचा जे की छोट्या कढईला छोटं छोटंसं हलवायला. तर चला आपण चालू करूया. पहिल्यांदा आपण टाकूया तूप. तर आता माझ्या हातात कॅमेरा आहे, मी दोन्ही दोन्ही कसं करणार आहे तरी करते मी guys. Don't worry guys, don't worry. माझ्याकडे स्टँड आहे गाईज, पण मी आता एवढ्या एवढ्या शिऱ्यासाठी काय लावू तुम्हीच सांगा. तर आपण ह्याच्यात टाकणार आहे एक चमचा तूप. एक चमचा बस का?
थोडं घाल, आणखीन लागते.
ठीक आहे. मास्टर शेफ स्वाती देवनीकर अर्थात माझी आई, तिनं आपल्याला सांगणार आहे की कसं कसं टाकायचं आहे. एवढं बस का गं?
सरक, मी काढून
तर आपल्याला master chef, main master chef आपल्याला मदत करत असताना, तर बघा त्यांनी तूप टाकत आहेत. तर हे जास्तच हेल्दी होणार आहे, कारण की एवढं टेस्टी होणार आहे. आता आपण ह्याला थोडंसं वितळू देऊया आणि मग पुढे जाऊया. आता आई त्याच्यामध्ये टाकत आहे रवा. Indian moms is Indian mom. बघा तुम्ही, एका कामासोबत म्हणजे तिकडं चपाती बनवत बनवत इकडं आई बनवत आहे शिरा. तर गाईज, आता ह्याला लाल खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे. तर आता ह्याच्यात जाणार आहे दूध.
बस गं गौरी.
तर आता आईनं छानपैकी दूध टाकलेलं आहे. तर आता साखर आणि ड्रायफ्रूट जाणार आहे. तर आता आपण डायरेक्ट भेटूया फायनल रिझल्टकडे. तर आई आज घरीच होती गाईज, तरी सुद्धा आईनं उपवास सोडले नाही, कारण की आमच्यासाठी थांबली होती. आणि हे बघा, बाबा पण जेवण करायला लागलेत. आणि आई गाईजला म्हण ये जेवण करायला म्हणून.
या जेवायला.
<laughs> तर आता सांगते मी तुम्हाला आईने एवढं काय काय स्पेशल बनवलं आहे. तर शिरा फायनली असा दिसत आहे. तर सांगते, स्वीटपासून चालू करते. तर आहे गरमागरम शिरा, इथं आहे पनीरची भाजी वा भेंडीची भाजी, शिमला मिरची भाजी, परत काजू मसाला आणि हे मुळ्याची भाजी. म्हणजे श्रावण सोमवारचा उपवास सोडताना मुळा खाल्लाच पाहिजे. तर आमच्या दरवेळेस मुळाचं लोणचं किंवा मुळ्याचं काहीतरी चटणी वगैरे किंवा मुळाची भाजी बनवते. तर आज मुळाची भाजी आहे, चपाती आहे, दाल फ्राय आहे, कांदा आणि लिंबू आणि भात, म्हणजे कुकरमध्ये भातसुद्धा आहे. तर भात आम्ही लास्टला घेतो. तर आता आम्ही जात आहोत मंदिराकडे, मनीषा आणि मी आहे. तर ब्रह्मा विष्णू सदाशिव अर्धांगी गौरा, ओम हर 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 महादेव. जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा, प्रभु बेल चढनवाला, प्रभु गलनंदनमाला. जटाओं में गंगा विराजित, ओढन मृगमाला, ओम हर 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 महादेव. श्री विश्वनाथा मदकंठा उमाकांता, आरती श्री विश्वनाथा मदकंठा उमाकांता, अगणित गंध प्रकाशी, पुण्यलोक पंचक्रोशी, चक्रपुर. तर गाईज, एवढी सुंदर आरती झाल्याच्या नंतर आम्ही निघालेलो आहोत दर्शनाकडे. तर आता एवढं म्हणजे स्ट्रिक्ट असते की मध्ये दर्शन नाही घेऊ शकत म्हणून. तर चला मग आता मध्ये दर्शन घेऊयात. दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो तर आज होता बैलपोळा. तर बैलपोळा निमित्त बाहेरच्या नंदीला सुद्धा खूप सुंदर असं सजवलेलं होतं आणि गर्दी तर तुम्ही पाहूच शकता की कशी होती काय नाही ते. भक्तांची गर्दीनं पूर्ण घेरून गेलं होतं सगळं मंदिर आणि खूप सुंदर आणि भव्य दिव्य असं डेकोरेशन केलं होतं, जसं की तुम्ही ह्या फोटोमध्ये बघताय. मला मध्ये व्हिडिओ घेता आलं नाही, त्यामुळे मी फोटो काढला आणि तुम्ही बघू शकतात की किती सुंदर पूजा केलेली आहे. मला तर खूप प्रसन्न आणि खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. त्यानंतर आम्ही प्रसाद घेतलं आणि आम्ही निघालेलो आहोत बाहेर. आणि आता बघितलं की बाबा गर्दी तर खूप आहे आणि आता आपण निघूया घराकडे. तर आता मी जाते घराकडे.
तर गाईज, आता आम्ही आरतीहून आलेलो आहोत आणि तुम्ही तर बघूच शकतो गर्दी केवढी होती आणि मनीषा पण माझ्या बाजूला आहे. तर बघा, प्रसाद एवढा भेटलेला आहे.
प्रसाद.
<laughs> तर आम्ही प्रसाद घेऊन आलो आणि ना मग गर्दी खूप होती आणि ट्रॅफिकसुद्धा होती. मग मी विचार केला की घरी येऊन व्हिडिओ बनवावा म्हणून. तर गाईज, विषय असा झालेला आहे की ना, म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्हाला तर ते ऐकून वाटलंच असेल, पण आपण जेव्हा आरतीला तिथं साक्षात जेव्हा आपण राहतोत ना तिथं, तेव्हा जे प्रसन्नता आणि जेवढं एक्साइट, म्हणजे एक असं डोळे बंद केलं ना 2 मिनिटासाठी तर असं वाटते की सरळ म्हणजे डोळे बंद करून तेव्हा एकदा महादेवाची दर्शन घ्यायचे, तेव्हा जी म्हणजे
पॉझिटिव्हिटी होते ना, असं वाटतं की महादेव आपल्याला खरोखरच दर्शन देतात का, भारी वाटते.
म्हणजे ते जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर लातूरला तऱ्यातल्या महादेवाच्या आरतीला यावं लागेल. तसं तर मला वाटते की अजून मोठ्या मोठ्या मंदिरात अजून याच्यापेक्षा जास्त पॉवरफुल होत असेल, पण आता आम्ही इथली अनुभवलेली आहे म्हणून तर आपल्याला इथली छान वाटते. आणि ना म्हणजे गाईज, पॉझिटिव्हिटी त्याच्यामुळं ना तुम्हाला असं वाटत असेल मी खूप धार्मिक आहे, आम्ही दोघी सतत आम्ही देवाचे ते व्हिडिओ टाकतो, पण तसं नाही. कारण की सुरुवात आपली देवापासून होते आणि आपला शेवटसुद्धा देवापासूनच होतो. शेवट डॉक्टरसुद्धा म्हणतात की आता सगळं देवाच्या हातात आहे, मग आपण तर साधे सरळ माणसं आहोत, मग आपल्याला तर देवावर विश्वास असणं साहजिकच आहे. त्याच्यामुळं मला असं वाटलं की आम्ही व्हिडिओ म्हणजे आम्ही जे करतो असं नाही की आम्ही खास ब्लॉगसाठी ती जातो आणि करतो, तसं काही नाही. आम्ही जे रेग्युलरली करतो, आम्ही जेव्हा आरती पण ठरली होती तेव्हा आम्ही ब्लॉग बनवत नव्हतो.
आम्ही आधीपासूनच प्रत्येक सोमवारी आम्ही मंदिरामध्ये जातो आरतीला, कारण प्रत्येक सोमवारी 8:30 वाजता आरती असतेच.
आणि त्याच्यामुळं असं आम्ही तुम्हाला असं वाटत असेल की खास ब्लॉगसाठी मंदिरात वगैरे जाते, तर असं काहीही नाही. त्याच्यामुळं तुम्हाला असं वाटत असेल की ब्लॉगला दाखवण्यासाठी धार्मिक आहोत, तर तसं काही नाही. देवाला माहिती आहे की आमचं आणि देवाचं रिअल कनेक्शन आहे म्हणून. तर गाईज, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि माझी शिऱ्याची रेसिपी मी अर्धीच सांगितली. जर तुम्हाला माझे रेसिपीचे तर गाईज, आता तुम्हाला जर माझे रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी अलग व्हिडिओ बनवेन. आणि माझा आणि मनीषाची प्लॅनिंग चालू आहे की काहीतरी ओरिजिनल कंटेंट आणावं, तर ते तुमच्यासाठी सरप्राईज राहणार आहे. तर बघू आमचं महिना सफल येते का. ओन आवाजात आम्हाला काहीतरी युनिक करायचं आहे. जर तुमच्याकडे काही आयडिया असतील तर ते पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे काय असे वेगळे आणि नवीन आयडिया आहेत का, तर ते तुम्ही आमच्याकडे नक्की शेअर करा. आम्ही प्रयत्न करतो तुमच्या आयडियांना म्हणजे पूर्णपणे करण्याचा. बघू तुम्हाला आवडते का नाही. आणि जसं की मला असं वाटते की तुम्ही सुद्धा महादेवाची पूजा केली पाहिजे, जसं मी करते, बळजबरी नाही आहे, जसे जी इच्छा आणि जसे जी श्रद्धा आहे. तर हर हर महादेव. तर आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आज मी ब्लॉगचा एंड करत आहे मनीषासोबत. तर आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ज्यांनी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात मला माहिती आहे, व्ह्यूज पडायला लागलेत, सबस्क्राईब करा यार. दर व्हिडिओला मी म्हणते सबस्क्राईब करा, कर दो यार, कर दो, 1000 कर दो. आता 896पर्यंत पोहोचले, 1000 करा, गरिबाचे करा 1000 जरा. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स लोकांना शेअरसुद्धा करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी टाटा, बाय बाय.